आज सकाळी मुलुंड पोलीस स्टेशनमध्ये एका ऑडी कारनं एका ऑटो रिक्षाला धडक दिली आणि ती रिक्षा दुसऱ्या रिक्षावर आदळली. अशा दोन ऑटो रिक्षांचा अपघात झाला आहे. या अपघातात दोन्ही रिक्षाचे ड्रायव्हर आणि पॅसेंजर जखमी अवस्थेत आहेत. यामध्ये मुलुंड पोलिसांना भारतीय न्याय संहिता आणि मोटर व्हेकल ऍक्ट यानुसार गुन्हा दाखल केला आहे. अपघातानंतर आरोपी फरार झाला, मात्र त्याचा शोध घेण्यात आला. त्याला कांजूर मार्ग या ठिकाणावरून मुलुंड पोलीस स्टेशनने ताब्यात घेतले आहे. त्याचे मेडिकल करून ब्लड सॅम्पल CNLCC साठी पाठवण्यात आले आहे. मेडिकल दरम्यान कार चालक दारूच्या नशेत असल्याचे डॉक्टरांनी सांगितले आहे. आरोपीचे नाव विजय दत्तात्रय गोरे, वय वर्ष 43 हे आहे. पुढील तपास मुलुंड पोलीस स्टेशन करत आहे.
आउट ऑफ डेंजर आहेत. यामध्ये मुलुंड पोलीस स्टेशनला भारतीय न्यायसंहिता, त्याचप्रमाणे मोटर व्हेकल ऍक्ट याच्यानुसार गुन्हा दाखल केलेला आहे. ऍक्सिडेंट नंतर आरोपी त्या ठिकाणावरून निघून गेला होता. त्याचा शोध घेण्यात आला आणि त्याला कांजूर या ठिकाणावरून मुलुंड पोलीस स्टेशनने ताब्यात घेतलं. त्याची मेडिकल केली, ब्लड सॅम्पल CA अनालिसिससाठी पाठवलेले आहे. मेडिकल दरम्यान त्याच्या तोंडाचा दारूचा वास येत असल्याबाबतचा डॉक्टरांनी ओपिनियन दिलेले आहे. त्याप्रमाणे सेक्शन ऍड केलेले आहेत. आरोपी अटक करण्यात आलेला आहे. पुढील तपास मुलुंड पोलीस स्टेशन करत आहे.